नमस्कार, मी चैताली. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड शहरात चक्क विवाह सोहळ्यातून भटजींनी मंगलाष्टकांच्या ऐवजी सर्वांना मतदान करण्याची शपथ दिली आहे. हो, तुम्ही जे ऐकत आहात ते खरं आहे. चक्क विवाह सोहळ्यातून मंगलाष्टकांच्या ऐवजी भटजींनी सर्वांना मतदान करण्याची शपथ दिली आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील काळेवाडी परिसरातील थोपटे लॉन्स मंगल कार्यालयात शुभम गोरे आणि प्रणिता शेळके यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. त्यामध्ये भटजी विद्याधर कुलकर्णी यांनी विधी चालू होण्यापूर्वी मतदान शपथेचे वाचन केले. यावेळी विवाह सोहळ्यात उपस्थित असलेल्या हजारो नागरिकांनी आम्ही लोकशाहीवर निष्ठा ठेवून लोकशाही परंपरेचे जतन करू आणि मुक्त तसेच शांतपूर्ण वातावरणातील निवडणुकीचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणाने तसेच धर्म, जात, वंश, समाज किंवा भाषा यांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू अशी शपथ घेऊन 100% मतदान करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. पाहूयात.
निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू. तेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
भारत माता की.